जानेवारी रोजी आजच सकाळी बारा वाजून वीस मिनिटांनी जो मुहूर्त होता प्राणप्रतिष्ठेचा रामलल्लांच्या मूर्तीवरती अयोध्येमध्ये, आणि त्या संदर्भातच आज खोपोली शहरामध्ये ठिकठिकाणी हा उत्सव साजरा केला जातोय. खोपोली बाजारपेठेमधले आदर्श व्यापारी मित्रमंडळ या मित्रमंडळाकडनं देखील हा उत्सव साजरा केला जात आहे. इथे एल ई डी स्क्रीन लावलेली आहे, अ, बऱ्यापैकी इथे गर्दी जमलेली आहे आणि अ, श्रीरामाचा जयघोष इथे सुरू आहे. आणि आज व्यापारी असोसिएशनचे म्हणजे आदर्श व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष यांच्याशी आपण आता बोलणार आहोत की हा उत्सव साजरा करण्याची संकल्पना जी त्यांच्या डोक्यामध्ये आली, त्या उत्सवाला साजरा करण्यासाठी त्यांनी काय काय प्रयत्न केलेले या संदर्भात आपण संपूर्ण जाणून घेणार आहोत. साहेब साठे साहेब, आज हा अ, नुसतं हाच उत्सव नाही तर आपण बरेच उत्सव जे आहात म्हणजे जेवढे सण आहेत तुमच्या आदर्श व्यापारी असोसिएशनकडनं साजरे केले जातात आणि ही जी एकता आहे खरोखर इथे तुमची व्यापारी असोसिएशनची एकता जी आहे ती पाहायला मिळते. आणि आज हा रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेचा जो उत्सव आपण साजरा केला यासाठी आपण किती दिवसापासून तयारी करत होतात आणि काय काय तयारी आपल्याकडनं करण्यात आलेली आहे आणि किती वेळा संध्याकाळी देखील हा उत्सव इथं साजरा केला जाणार आहे का सर?
अगदी अयोध्येतील भगवान राम मंदिर प्रति प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आम्ही आठवडाभरापासून तयारी करतोय आणि आम्ही लाईव्ह स्क्रीन दाखवतो इकडे सगळ्या व्यापाऱ्यांना, सगळ्या व्यापाऱ्यांचा अयोध्येतील लाईव्ह स्क्रीन, अयोध्येमध्ये जो चालू आहे कार्यक्रम त्याचे लाईव्ह स्क्रीन चा-, चालू आहे इथे.
अयोध्येतली लाईव्ह स्क्रीन.
आणि सगळ्यांना इथे शंभर किलोचा लाडूचा प्रसाद आपण आपल्या मंडळाकडून ठेवण्यात येणार आहे. संध्याकाळी भजनाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. तरी अतिशय उत्साहात असा हा कार्यक्रम चालू आहे आणि आमच्या व्यापारी असोसिएशनमध्ये जेवढे मंडळी आहेत तेवढे सगळेच्या सगळे इथं भरभरून सहकार्य करतायत.
जय श्रीराम, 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 जय श्रीराम.